काय अर्थ आहे? आजपासून याचं नाव गोडे. गोडे, हो, आपल्या जिल्ह्यात गोडेचं नावही मोठं आहे. तर त्यांनी सात दिवस गोड प्रवचन केलं. मनुष्य गोड पाहिजे. घोडे महाराजांची एक इच्छा आहे, मला ती गोष्ट मोठी आवडली, कारण मी त्याच्यासाठी आयुष्यभर जगलो. समाजाचं फल व्हावं हा त्यांचा ध्येयवाद आहे. पाहिजे स्वयंपाक करताना की माझा स्वयंपाक येऊन लोक तृप्त झाले पाहिजेत, हा आनंदी झाले पाहिजेत, अशी इच्छा असन स्वयंपाक बनतो, नाही काय? आज आमच्या या कार्यक्रमाला अनेकांनी मदत केली. आमचा हेमंत दाते आहे, त्यांनी काल एक तेलाचा डबा आणून दिला. आमचे प्रमोद भाऊ सोनकुसरे आहे, त्यांनी तीस किलो तुरीची डाळ दिली. टाळी वाजवा त्याच्या नावानं. हा नाही, त्यानं तीस किलो डाळ पाठवली. यावर्षीचा महाप्रसाद भाजीचा जो आहे ना तो त्यांच्यातर्फे आहे. हेच नाही, पाटील म्हणे काल चला भाजीपाला घेऊ आपण आता. कोणतं गाव ते? येळाकेळी. काल बाजार होता, बाजारात गेलो, एका जणाजवळची भाजी घेतली. चमत्कारच घडला बेटा तो. ते दहा किलो भाजी ते काय साडेतीनच्या भावाने घेतली, त्याला पैसे दिले साडेतीनशे रुपये. ह्या होत्या यायचं दुकान होत तिथं, साडेतीनशेच्या भावाने पैसे दिले ना, मग थैल्यातही टाकली पालक, मग त्याला बांधलंही पक्क आणि चाललो आम्ही घेऊन. तो धावत आला मागून, माई पालक वापस द्या म्हणे. मला पैसेही दिले, पोत्यातही टाकलं, सारच झालं, वापस द्या. काहून बाबाजी म्हणे मा नुकसान खूप होऊन राहिलं. म्हणलं कसं काय? आता या पालकल्या म्हणे गिराईक, हो तुम्ही हे देऊन द्या म्हणे वापस, मी आणून देतो म्हणे सकाळी लागन तर.